म्हाडाचे घर विकता किंवा भाड्याने देता येते का? म्हाडाचे हे नवीन नियम एकदाच पहा. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Mhada house rule. म्हाडाच्या घराची आतुरतेने वाट पाहणाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. या चालू आर्थिक म्हाडाच्या विविध मंडळाच्या माध्यमातून तब्बल 13,000 घरे तयार केली जाणार आहेत. यामुळे हजारो लोकांच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये घराची किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. यामुळे अनेक जण आता म्हाडाकडून उपलब्ध होणाऱ्या परवडणाऱ्या घरांच्या खरेदीला प्राधान्य दाखवत असल्याचे चित्र आहे. म्हाडाकडून सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध करून दिली जातात. यासाठी मात्र म्हाडाने काही नियम लावून दिले आहेत, ते आपण जाणून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी माझी अपेक्षा आहे. म्हाडाची घरे नागरिकांना लॉटरीमध्ये पद्धतीने उपलब्ध होतात. खरे तर mhada अनेक वर्षांपासून सर्वसामान्यांसाठी परवडणारे घरे तयार करत आहेत. मात्र या घरांबाबत सर्वसामान्यांना मनात अजूनही एक प्रश्न आहे. असाच एक प्रश्न म्हणजे म्हाडाचे घर विकता येते का किंवा ते घर भाड्याने दिले जाऊ शकते का? दरम्यान आज आपण याचे उत्तर पाहूयात. म्हाडाचे विक्री संदर्भात किंवा भाड्याने देण्यासंदर्भात प्राधिकरणाने काय नियम बनवले आहेत याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. म्हाडाचे नियम काय आहेत व कसे आहेत हे जाणून घ्या. नियमानुसार म्हाडाचे घर मिळाल्यानंतर म्हणजेच लॉटरीमध्ये घर लागल्यानंतर काही वर्षे ते घर विकता येत नाही. समजा एखाद्याला लॉटरीत घर लागले आणि त्याचे पोझिशन लेटर मिळाले तर त्या तारखेपासून पुढील 5 वर्षे ते घर विकता येत नाही. 5 वर्षानंतर मात्र सदर घर विकले जाऊ शकते. म्हाडाच घर विकताना म्हाडाकडून NOC म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागते, जे की तुम्हाला त्या घराला लागल्यानंतर 5 वर्षांनी मिळते. दुसरीकडे म्हाडाचे घर जर तुम्हाला भाड्याने द्यायचे असते तर तुम्ही ते घर लागल्यानंतर लगेच ते घर भाड्याने देऊ शकता. मात्र यासाठी तुम्हाला mhada प्राधिकरणाकडून परवानगी घ्यावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला म्हाडाकडे अर्ज करावा लागणार आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला प्राधिकरणाकडून NOC घ्यावी लागेल आणि यावेळी तुम्हाला 3,000 ते 5,000 रुपयांपर्यंत शुल्क सुद्धा भरावे लागणार आहे. ही NOC घेताना भाडेकरूची संपूर्ण माहिती तुम्हाला त्यांना द्यावी लागेल, पण ही NOC फक्त एका वर्षासाठी लागू असते.
एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा म्हाडाकडून एनओसी घ्यावी लागते आणि पुन्हा फी भरावी लागते. एकंदरीत म्हाडाचे घर विकताही येते आणि भाड्याने देता येते. मात्र यासाठी प्राधिकरणाने काही नियम घालून दिले आहेत. या नियमांचे पालन करून घराची विक्री करता येते किंवा घर भाडेतत्वावर देता येते. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.